हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. खूप खूप दिवसानंतर मी पुन्हा लाईव्ह स्ट्रीम जी आहे ती चालू केलेली आहे. तसं तर असं वाटलं होतं की लाईव्ह स्ट्रीम घेऊच नाही, फक्त लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ टाकावे. पण म्हटलं चला लाईव्ह लाईव्ह पण घ्यावी लागेल असं वाटतंय. बघूया, आता बरेच दिवस झाले तर लाईव्ह स्ट्रीम नाही आहे, त्यामुळे एकदम नोटिफिकेशन कोणाकडे जात आहे की नाही, ज्यांच्याकडे पण जातंय गेलं असेल तर त्यांनी कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की कोण जॉईन झालंय. चला, रोहिदास भाऊ जॉईन झालेले आहेत. नमस्कार रोहिदास भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून. झाले का चहा पाणी, झाले का तुमचे? हॅलो, स्वागत आहे रोहिदास भाऊ. आवाज येतोय का? नमस्कार. जॉईन झालेल्या सगळ्यांनी कमेंट करायची आहे, प्लीज कमेंट करा, कारण की बऱ्याच दिवसानंतर मी लाईव्ह स्ट्रीम चालू केलेली आहे. नेमकं कोण जॉईन आहे कमेंट करा प्लीज. मला कळत नाहीये की कमेंट्स येत आहेत की नाही. कधी कधी काय होतं, कमेंट बॉक्स ऑफ असतो.
मम्मी.
हम्म.